देशात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असून सध्या सर्वत्र प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा थेट संघर्ष पाहायला मिळत आहे. महायुतीच्या सर्वाधिक जागा निवडून आणण्यासाठी पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सातत्याने महाराष्ट्रात येऊन प्रचारसभा घेत आहेत. आपल्या सभेतून ते महाविकास आघाडीसह शिवसेना ठाकरे गटावर टीकास्त्र सोडत आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे देखील जंगी सभा घेऊन मोदी आणि शहांच्या टीकेला उत्तरं देत आहेत. दरम्यान पुढील तीन दिवसात महाराष्ट्रात प्रचार सभांचा धुराळा पाहायला मिळणार आहे. पंतप्रधान मोदी तीन दिवसात महाराष्ट्रात तब्बल सात सभा घेणार आहेत. महायुतीने सत्तावीस, एकोणतीस आणि तीस एप्रिल रोजी राज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभा घेण्याचं नियोजन केलं आहे. सत्तावीस एप्रिलला मोदी महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ कोल्हापुरात जाहीर सभा घेणार आहेत.